अक्कलकोट येथे संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर हल्ला झाला आणि शिवधर्म फाउंडेशनचा अध्यक्ष deepak anna kate हे नाव महाराष्ट्रावर चर्चेत आले. हा deepak kate कोण आहे, कुठला आहे व त्याची पार्श्वभूमी काय आहे, त्याच्यावर किती आणि कोणत्या स्वरूपाचे गुन्हे दाखल झाले आहेत, ही सगळी माहिती आपण आज जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी शुभांगी आणि आपण बघताय दे दणका. दीपक काटेवरती सर्वात पहिला गुन्हा नोंद झाला तो 2010 या वर्षी, जेव्हा त्याने त्याचा चुलत भाऊ सचिन नवनाथ काटे याची हत्या केली आणि तेव्हा त्याचे वय होते फक्त 19 वर्षे. या खुनानंतर deepak kate 7 ते 8 वर्ष तुरुंगामध्ये होता. त्यानंतर मात्र तो बाहेर आला. बाहेर आल्यानंतर एकीकडे त्याचा राजकीय प्रवास सुरू झाला तर दुसरीकडे त्याचा गुन्हेगारी प्रवास देखील सुरूच राहिला. हे दोन्ही प्रवास तो कसा करू शकला हे आपण समजून घेऊ. पुणे जिल्ह्यातील इंदापूर तालुक्यातील सराटी हे दीपक काटेचे मूळ गाव. या सराटी गावातील शेतजमिनीच्या वादातून शेतातील बांधाची मालकी नक्की कोणाची आहे यातून दीपक काटेचा त्याचा चुलत भाऊ सचिन नवनाथ काटे याच्यासोबत वाद सुरू होता आणि या वादातून 2010 साली deepak kate, जो त्यावेळी फक्त 19 वर्षाचा होता, त्या दीपक काटेने त्याच्या चुलत भाऊ सचिन नवनाथ काटे, जो त्यावेळी 22 वर्षाचा होता, याच्यावरती हल्ला केला आणि या हल्ल्यामध्ये सचिन नवनाथ काटे हा मरण पावला. पोलिसांनी deepak kate आणि त्याच्या आई वडिलांना अटक केली. पुढे पुणे सत्र न्यायालयामध्ये या प्रकरणाचा खटला चालला आणि न्यायालयाने दीपक काटेला त्यामध्ये दोषी ठरवलं आणि जन्मठेपेची शिक्षा देखील सुनावली. मात्र त्यानंतर मुंबई उच्च न्यायालयामध्ये म्हणजेच बॉम्बे हायकोर्टमध्ये दीपक काटेची पुराव्याच्या अभावी निर्दोष मुक्तता करण्यात आली. त्यानंतर 7 ते 8 वर्ष तुरुंगात शिक्षा भोगल्यानंतर deepak kate हा बाहेर आला आणि बाहेर आल्यानंतरचा त्याचा प्रवास अधिकच भुवया उंचवणारा ठरला. त्याने शिवधर्म फाउंडेशन या संघटनेची स्थापना केली. कडवी हिंदुत्ववादी संघटना हिंदू धर्मासाठी म्हणून काम करते असा दावा deepak kate आणि त्याचे या संघटनेत काम करणारे सहकारी सातत्याने करत असतात. आणि त्याचवेळी इंदापूर परिसरातील वेगवेगळ्या प्रश्नाबाबत या deepak kate आणि त्यांच्या संघटनेने आंदोलन देखील केलेली आहेत. जसं की दुधाच्या दरासाठीच आंदोलन त्यांनी मोठ्या प्रमाणात केलंय. तर शिवधर्म फाउंडेशनच्या शाखा स्थापना कार्यक्रम ही त्याने जोरात सुरू ठेवले होते आणि त्याचवेळी तो भारतीय जनता पक्षाच्या देखील जवळ गेला. मात्र हे सगळं होत असताना त्याच्यावरती वेगवेगळ्या स्वरूपाचे गुन्हे देखील दाखल होत होते. 2021 साली इंदापूर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झाला. तो गुन्हा होता सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान केल्याचं. हा दीपक काटेवरती दाखल झालेला दुसरा गुन्हा होता. त्यानंतर 2021 ला इंदापूर पोलीस ठाण्यामध्ये दीपक काटेवरती आणखी एक गुन्हा दाखल झाला, तो कलम 395 अंतर्गत. खरं तर हे कलम दरोड्याच्या गुन्ह्यासाठी वापरले जाते, मात्र दुधासाठी, दूध दरासाठी म्हणून ते आंदोलन करण्यात आलं होतं. त्यानंतर या दीपक काटेवरती 2021 ला इंदापूर पोलीस ठाण्यात आणखी एक गुन्हा दाखल करण्यात आला. हा तिसरा गुन्हा होता. त्यानंतर 2022 मध्ये दीपक काटेला भारतीय जनता युवा मोर्चाचं राज्य सचिव बनवण्यात आलं. भारतीय जनता मोर्चा सचिव बनल्यानंतर देखील या दीपक काटेची जी काही गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे ती पार्श्वभूमी बदलली नाही.
खरं तर पार्श्वभूमी बदलत नाहीत, बदलला तर पुढचा प्रवास बदलू शकतो, परंतु दीपक काटेने तो प्रवास देखील बदलला नाही. कारण 2022 ला भारतीय जनता मोर्चाचा सचिव बनल्यानंतर देखील 2023 मध्ये या दीपक काटेवरती बारामती पोलीस ठाण्यामध्ये धमकावण्याचा गुन्हा दाखल करण्यात आला. फेब्रुवारी 2023 मध्ये त्यानंतर पुन्हा एकदा इंदापूर पोलीस ठाण्यामध्ये त्याच्यावरती मारहाण आणि धमकावण्याचा गुन्हा दाखल झाला. या दरम्यान हा deepak kate भारतीय जनता पक्षाच्या अनेक दिग्गज नेत्यांसोबत सलगी ठेवून होता. त्याचे वेगवेगळ्या स्वरूपात फोटो देखील पाहायला मिळतात. तत्कालीन भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष व विद्यमान महसूल मंत्री असलेले चंद्रशेखर बावनकुळे यांच्यासोबत या दीपक काटेचे अनेक फोटो दिसून येतात. असं म्हणतात की बावनकुळे यांची त्यावर विशेष मर्जी होती. अर्थात बावनकुळे यांना याबाबत विचारणा केली असता त्यांनी असे सांगितले की तो तेव्हा भारतीय जनता पक्षाचा सचिव होता, तो तेव्हा भारतीय जनता पक्षाचा सचिव, तेव्हाचे ते फोटो आहेत असं म्हणून विषयाला बगल दिली. परंतु बावनकुळे आणि दीपकची जवळीकता लपत नाही. त्यांनी सचिव असताना इंदापूरमध्ये तब्बल 50 शाखा सुरू केल्या होत्या. हा कार्यक्रम त्याने चंद्रशेखर बावनकुळे, हर्षवर्धन पाटील, आमदार गोपीचंद पडळकर यांच्या उपस्थितीमध्ये पार पाडला होता. गुन्हेगारी पार्श्वभूमी असताना सुद्धा तो त्या पदावरती होता. त्याचबरोबर वादग्रस्त माजी पोलीस अधिकारी भाऊसाहेब आंधळकर जे आधी पोलीस खात्यामध्ये होते आणि त्यानंतर राजकारणामध्ये आहेत, त्यांच्यासोबत देखील दीपकचे फोटो दिसून येतात. असा गुन्हेगारी आणि राजकारण दुहेरी प्रवास सुरू असताना 6 जानेवारी 2025 ला या दीपक काटेला पुणे एअरपोर्टवरती एअरपोर्ट ऑथॉरिटीने अटक केली. कारण पुण्याहून हैदराबादला जाण्यासाठी निघालेल्या दीपक काटेच्या बॅगमध्ये पिस्तूल आणि 28 काडतूस आढळून आले. आपण जेव्हा विमानतळावर चेक इन करतो तेव्हा मेटल डिटेक्टरमधून आपल्या सामानाची तपासणी होत असते. त्यानंतर त्याला एअरपोर्ट ऑथॉरिटीकडून विमानतळ पोलिसांच्या हवाली करण्यात आलं. गुन्हा दाखल झाला आणि दीपक काटेला अटक करण्यात आली. त्यानंतर काही दिवसांनी तो जामिनावरती सुटला आणि पुन्हा सुधर्म फाउंडेशन या नावाने तो काम करायला लागला. 2024 ला युवा मोर्चाच्या सचिव पदावरून त्याला हटवण्यात आलेलं आहे असं भारतीय जनता युवा मोर्चाचे जे महाराष्ट्राचे प्रमुख अनुप मोरे यांनी सांगितलेलं आहे आणि त्याचा आणि पक्षाचा काही संबंध नाही असेही सांगितलं. मात्र शिवधर्म फाउंडेशनच्या माध्यमातून deepak kate काम करतो आहे. पार्टी विथ डिफरन्स असं अभिमानाने सांगणाऱ्या भारतीय जनता पक्षाला मात्र deepak kate आरसा दाखवलाय. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच दे दणकाला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.